नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीन तणनाशकाबद्दल माहिती घ्यायची आणि ते पण सविस्तर माहिती घ्यायची. तर आज बघूया आपण सोयाबीन सोयाबीन तणनाशक, बरोबर. त्याच्यामध्ये मी तीन औषधं काढलेत, ते पण तिन्ही औषध ओडिसीचा बाप असणारं औषध आहे. जर हे तिन्ही बी मारलं तर सोयाबीन दबल्यासारखं राहणार, त्यानंतर सोयाबीन पिवळं होणार, जसं ओडिसी पडतं तसं. पण शंभर टक्के तण मेलेलं नाही. ते कसं होईल ते आपल्याला बघायचे. चला बघूया. तुम्हाला पहिल्यांदा सुरू इमायझर थायपर असणारं मिल्शूट नावाचं मोती कंपनीचं औषध येतं, ते घ्यायचे. आता ते काय काम करतं, त्याचं टेक्निकल नाम आहे इमायझर थायपर दहा टक्के सी एलमध्ये आहे. ते ग्रुप दोनमध्ये मोडल्यानं हर्बिसाईड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गट असतात. त्याच्यानंतर त्याचं काम आहे मोड ऑफ ॲक्शन, म्हणजे प्रोटीन नत्र जे अन्नद्रव्ये आपल्या सोयाबीनला असतात, म्हणजे ऑलरेडी असतात तण असताना, ते मोड ऑफ ॲक्शन म्हणजे प्रोटीन आणि नायट्रोजन आणि डी एन ए हे थांबतात थोडेसे आणि तण मरून जातात. जर हे थांबले नसले तर तण तुमचं मरत नाही, हे थांबतात आणि तण मरून जातं. त्यानंतर आपल्याला बघायचे सुलूट. सुलूट जे औषध आहे क्युझॉलिस फॉस इथाईल पाच टक्के ई सीमध्ये आहे. हे औषध आंतरप्रवाही आहे आणि स्पर्शनाशक बी आहे. आणि इमायझर थायपर हे देखील तुम्हाला आंतरप्रवाही प्रवाही औषध आहे हे पण, बरोबर. त्यानंतर हे मेले कसं तण हे जर आपल्याला जर बघायचं असेल तर त्याचे पाने जांभळ्या कलरचे आणि लाल पडतात, पडतात नाही हे मरतातच आणि शंभर टक्के मरावंच लागतं. त्यानंतर एक औषध आहे आपल्याला धानुका कंपनीचं क्युरिन नावाचं येतं, एक छोटीशी डबी येते, पंधरा ग्रामची असते, तीस ग्रामची असते. जर तुम्ही हे समजा हे एक लिटर, हे अर्धा लिटर पन्नास एम एल आणि हे पंधरा ग्राम एवढं ह्याचं कॉम्बिनेशन वीस घागरीचं आहे. हे तुम्हाला ओडिशीपेक्षा स्वस्त पडणारं औषध आहे. मिल्शूट, सुलूट आणि क्युरिन. फक्त तुम्हाला ह्याचे हे ते दोन ह्याच्यात येतात, हे तुम्हाला तीन चार ह्याच्यामध्ये येतात. आता मिल्शूटमध्ये एक तुम्हाला मिल्शूट नावाचं एक औषध भेटतं. त्यानंतर बघायचं झालं तर त्याच्यामध्ये अमोनिया सल्फेट असणारं एक युरियाचं पाऊच असतं, ते की थंड लागतं, युरियासारखं असतं ते. आणि दुसरं जे असतं ते स्टिकर असतं. हे तीन नंबरला टाकायला सांगतात दुकानदार तुम्हाला, हे दोन नंबरला टाकायला सांगतात, हे एक नंबरला. तर आपल्याला शंभर टक्के रिझल्ट घ्यायचा असेल आणि सगळं काम जर करायचं असेल तर आपल्याला मिलशूट एक नंबरला घ्यायचे, त्यानंतर सोल्यूट जे आहे हे दोन नंबरला घ्यायचे आणि क्युरिन जे आहे हे तीन नंबरला घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला जे हे म्हणजे सल्फेट जे आहे हे तुम्हाला चार नंबरला घ्यायचे आणि स्टिकर जे आहे ते पाच नंबरला टाकायचे. एवढं जर केलो, स्टिकर पाचव्या नंबरला आलं पाहिजे. तुमचं तण कसलं बी राहू द्या, मरून जाईल. आता क्युरिन का घ्यायचं? हे केना इचक्यासाठी घ्यायचे. केना इचका जर तुमचा मोठा जर असेल, केना इचका मोठा जर असेल ते मरत नाही, मरण मरत नाही. त्यामुळं आपल्याला केना इचक्यासाठी नंबर एक औषध क्युरिन आहे, धानुका कंपनीचं क्युरिन येते, हे तुम्हाला वापरायचे. ह्याच्याबरोबर आता हे कोण्या पिकाला चालतंय? सोयाबीन. सोयाबीनमध्ये तुमची तूर असेल किंवा निकोला सोयाबीन असेल तरी चालते, आणि दोन्ही मिक्स असेल तूर आणि सोयाबीन. त्याबरोबर तुमचं मूग असू द्या, त्यानंतर उडीद असू द्या, त्यानंतर भुईमुग असू द्या, कोणीही पिकाला चालते. कोणतं? हे तिन्ही पण. आता सोलूट जर घेतलो, हे कापसात देखील चालतंय, त्यानंतर सोयाबीनमध्ये चालतंय. आपण बघितलं हे एक प्रकारचं टर्गा सुपर जे आहे हे मोती कंपनीचं सोल्यूट येतंय आणि टर्गा सुपर तुम्हाला धानुकाचं येते. त्याचे कॉस्टली रेट पडतात, नाव झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. त्याचा रिझल्ट ह्याचा रिझल्ट सेम आहे. एका वावरात जर मारलो तर परशूट आणि मिलशूट जर घेतलो, हे तुम्हाला तेराशे पन्नास रुपयाला आपलं परशूट येते. दुकानदार तुम्हाला चौदा शिकत असतील बा तेरा शिकत असतील, ह्याच्या मधात तुम्हाला भेटेल. परंतु मिलशूट जर घेतलो तुम्ही तर तुम्हाला एक हजार रुपये पन्नास ते नऊशे पन्नास रुपयाच्या मध्ये भेटेल वीस घागरीचं. जर तुम्हाला काय घ्यायचे, सेम रिझल्ट, रिझल्टमध्ये फरक नाही. परशूट घ्या, मिलशूट घ्या, सिलेक्टर घ्या, फक्त नाव झाले कंपनीचं, हे झाले. शेतकऱ्यांना येड्यात काढायचा धंदा होऊन गेलाय सगळा. मिलशूट घ्या तुम्ही, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट जर भेटणार तर जिथं तुम्ही फवारणी केली तिथं मी येऊन तुम्हाला तिथं रिझल्ट दाखवतो. पण जेव्हा आता तुम्हाला हे कोणतेही जरी औषध जर फवारायचं असेल, तुमची जमिनीची वल एकदम असली पाहिजे, म्हणजे जास्त असली पाहिजे. वापसा झाल्या झाल्या, जिथं वापसा नसेल तिथं नाही, वापसा जिथं झाले त्या ठिकाणी तुम्ही तणनाशक वापरू शकता. अतिवापसा झाली ह्या ठिकाणी नाही, वल जमिनीमध्ये शंभर टक्के वल असली पाहिजे, पाणी स्वच्छ असलं पाहिजे. पाण्यामध्ये अर्ध लिंबू वापरा, कारण पी एच कंट्रोल तुमचं होते. कारण बोर हिर जर तुमच्या शेतात असेल तर त्याची पातळी खाली गेलेली असते, त्यामुळं त्याचा पी एच वाढतो. आपल्याला पी एच आता फवारणी वेळेस किती असलं पाहिजे, सहा पॉईंट पाच ते सहा सातपर्यंत तुमचा पी एच असलं पाहिजे पाण्याचा. आता तुम्ही पाणी कधी मोजावं, कसं करावं हे बी प्रॉब्लेम आहे. त्यासाठी तुम्ही सरळ सरळ अर्धा लिंबू टाकायचा एका घागरीला आणि ह्याचा रिझल्ट बघायचा. आता हे काय घ्यायचं नाही. मग पूर्वा कंपनीचं पैसे जर तुमच्याकडे जास्त असतील तर पूर्वा कंपनीचं डेकोरस नावाचं एक औषध येतं, डेकोरस, ते पी एच कंट्रोल करते. मग ते पैसे घालण्याच्या नावचं आपण एक आयुर्वेदिक म्हणून पी एच पाण्याबरोबर एक लिंबू अर्धा मिसळला की पी एच कंट्रोल झालं, विषयच संपला. डेकोरस घ्यायचं नावच नाही, घ्यायची गरजच नाही. आणि जर कोणी पूर्वा कंपनीचं डेकोरस घ्या म्हणत जर असेल तर त्याला म्हणायचं दाखवू माझ्या पाण्याचा पी एच किती आहे. त्यांना दाखवणार तुमचं पाण्याचं उपाय एवढा आहे आणि तुमच्या पिकाला एवढं पाहिजे, टमाट्याला एवढं पाहिजे, सोयाबीनला एवढं पाहिजे, फवारणीसाठी एवढं पाहिजे. त्यानं जर म्हणलं हे एवढं पाच पॉईंट सात पाहिजे किंवा सहापर्यंत साडेसहापर्यंत तुमचा पी एच पाहिजे पाण्याचा, तर ते पाणी चांगलं मान्य आहे बाबा. मग तू काय कर, पी एच तुझं डेकोरेशन टाक आणि मोज मोजून दाखव मला, मापून दाखव. त्याच्या त्या कंपनीच्या एम्प्लॉयकर पी एच कंट्रोलची मिशन असते. मग ते तुम्ही जर बघितलं तर बाबा ह्याचं डेकोरेशचं रिझल्ट आहे, त्याचा पी एच लगेच कंट्रोल झालं आहे, त्यानं गिलासात तुम्हाला मोजून दाखवलं, तुमच्या समोर दाखवलं, सगळ्याच गोष्टी केल्या, त्याला काहीच म्हणायचं नाही, वा रिझल्ट तुझा चांगला आहे, औषध चांगलं आहे. मग तुम्ही काय करायचं, गप कोणी एका गिलासात पाणी आणायचा, लिंबू कापायचा, लिंबू टाकून द्यायचा. आता मोजरं हे पाणी आणि ते पाणी, तुमचा पाण्याचा पी एच शंभर टक्के कमी झाला पाहिजे. हे फक्त लक्षात ठेवायचं. आता हे पैसे न घालण्याचा फक्त शेतकऱ्याचा, शेतकऱ्यांना सगळे लूट, शेतकऱ्याचा पोशिंदा आहे म्हणतात आणि लूट, सरकार लुटतंय, कंपनीवाले लुटतंय, दुकानदार लुटतंय. ते न लुटता तुम्ही हे जर ट्रीटमेंट जर घेतलो तर तुम्हाला ओडिसीचा बाप असणारं एक प्रकारचं औषध होऊन जाते आणि शंभर टक्के रिझल्ट येते. जर कोणी हे औषध माझ्या व्हिडिओ बघून जर औषध जर कोणी फवारत असतील तर मला कुण्या जिल्ह्याचं आहे आणि कुण्या तालुक्याचं आहे आणि रिझल्ट आले का नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. हे तुम्हाला मिल्शूट, सोल्यूट आणि क्युरिन हे तीन, क्युरिनची गरज नाही. जर क्युरिन तुम्ही घेत असता लय महाग नाही, एकशे सत्तर रुपयाला आहे, दुकानदाराचा रेट आहे. जर दुकानदार कमी देत असेल तर दीडशे रुपयालाही देते. आणि ते मी सांगत नाही तुम्हाला कसा दुकानदार आहे, तुमची उदारी आहे का कसं आहे. त्यासाठी तुम्ही की क्युरिन का घ्यायचं, फक्त एवढंच की ना इतका जर थोडासा मोठा असेल म्हणजे दोन तीन पानाच्या पुढे जर सर्कल असेल तर क्युरिनची गरज आहे, नाहीतर तुम्ही क्युरिन घेऊच नका, काही गरजच नाही, क्युरिन घ्यायची गरजच नाही.
कशाला घ्यायची? युरिन घ्यायचीच नाही. मग काय घ्यायचं? तुमच्याच वावरात आता तुम्हाला हे आणि कमी करायचं असेल तर काट्याचं गवत, तुमच्यानंतर हराळ, त्यानंतर तुमचं काय म्हणते त्याला शिपरट, शिपरट जर असेल गवत वर्गी थोडक्यात काय काय काट्याचं गवत, त्यानंतर शिपरट, लोणा, त्यानंतर हराळ जर असेल तर तुम्ही सल्यूट घ्या, नाहीतर हे सल्यूट देखील घ्यायची गरज नाही. टर्गा सुपर घ्यायची गरज नाही. सल्यूटचं कंटेन आहे ते सल्यूटमध्ये आहे, टर्गा सुपरमध्ये जे कंटेन आहे ते सल्यूटमध्ये आहे. तर तुम्हाला सल्यूट जर वापरायचं असेल, मग जर तिथं असेल तर तुम्ही वापरू शकता, जर वापरायचं नसेल तर तुम्ही टाकीला देखील वापरू शकता, शेवटला देखील वापरू शकता, त्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट मिलशूट घ्या. विशेष क्लोज हे तुम्हाला घेते वेळेस त्याची फक्त पाणी व्यवस्थित. आता ह्याचे आपल्याला थोडक्यात फायदे घेऊ. आता हे फवारल्यानंतर फायदे काय होतात? रुंद पानाचे, गोल पानाचे, पिकामध्ये रुंद पानाचे तणाचे नियंत्रणासाठी हे अतिशय प्रभावी तणनाशक आहे. आता हे मी एक प्रकारे लिहून काढलेलं आहे, म्हणजे कागदावर, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. आपलं एक डिजिटल बोर्ड नाही की जेणेकरून मी तुम्हाला सांगावं असं, म्हणजे असं केलं की लगेच दिसतंय दुसरं, मी त्याच्यातलं वाचून दाखवणार, त्यांनी बी पहिल्यांदा सुरू लिहून काढतात. आपला साधा बोर्ड आहे, आपण त्याच्यावर त्याच्यापेक्षा मी लिहून काढलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर बघायला गेल्यानंतर दुसरं त्याचं काम आहे रुंद पानाचं, तर तुम्हाला समजलं आहे. दुसरं फायदा असा आहे, हे तण जळत जळत नाही पण मरतं, लक्षात ठेवा. ह्याचा दुसरा पहिला मुद्दा तुम्हाला फायदा सांगितलेला आहे. रुंद पानाचे, गोल पानाचे पिकामध्ये रुंद पानाचे तणाच्या नियंत्रणासाठी हे अतिशय प्रभावी तणनाशक आहे. कोणतं? मिलशूट, सुलूट आणि क्युरिन. आणि दुसरा आहे ते ते दोन नंबर, ते तण जळत नाही तर ते तण मरतं, त्यामुळे तण त्या त्यामुळे ते पुन्हा उगवत नाही. फक्त तण जळत नाही, तिथल्या तिथं जळ आलं तर पुन्हा उगवतं. हे तण न हे जर तीन वापरलो तर तण जळण्यापेक्षा मरूनच जात एक प्रकारचं. सुकून गेलेले तणाचे विघटन हे सेंद्रिय कार्बनमध्ये रूपांतर होते. जर सुकलेलं तण जर असेल किंवा मेलेलं तर त्याचा फायदा काय होतं, आपल्याला सेंद्रिय कार्बनमध्ये त्याचं रूपांतर होतं, म्हणजे पिका पिकाला सेंद्रिय कार्बन ऑटोमॅटिक भेटतं. तुम्हाला तिथं टाकायची गरज नाही. दुकानदार टॉनिक देतात, त्याच्यामध्ये सेंद्रिय कार्बन आहे म्हणतात, गरज नाही घ्यायची, कारण तणनाशक मारलो त्याच्यात ऑलरेडी त्याला सांगायचं की बाबा सेंद्रिय कार्बन आहे, मग मी कशाला मारू, ते फक्त देतात, आपण घ्यायचंच नाही, न म्हणायचं. त्यानंतर बघू आपण फायदा त्याच्यात, भात, गहू, ज्वारी, मका, बार्ली, बाजरी, ऊस पिकावर जर असतील कोणाच्यात तर सल्यूट तुम्ही वापरू शकता. मिल्कशूट नाही, सल्यूट वापरू शकता, हे त्याच्यावर लिहिलेलं आहे. त्यानंतर हराळी आणि कोंबडा म्हणजे आपलं कुडू त्याला कोंबडा म्हणतात, यासारखे बारामाही तणाचे नियंत्रणासाठी पाचशे ते सहाशे मिली प्रति एकर प्रमाणात टर्गा सुपरची शिफारस आहे, म्हणजे सल्यूटची शिफारस आहे. लक्षात आलं तुम्हाला? जर कोणी फवारत असाल माझा व्हिडिओ बघून तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. मिल्कशूट आणि सल्यूट आणि क्युरिन हे तिन्ही तुम्ही घेऊ शकता आणि फवारू शकता. शंभर टक्के रिझल्ट आहे. टर्गा आपलं ओडिसीपेक्षा ओडिसीचा बाप म्हणायला हरकत नाही, एवढा शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येईल. माझा व्हिडिओ कोणी बघत असाल कमेंट लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.